वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी
रोहित पवारांचं
तू रुक रे,
बहीण योजना कायम सुरू राहणार. त्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे.
थोडा खाली घ्या रे बूम.
पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बूम पटक मत गिरो.
हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा.
अरे आवाज खराब होएगा ऐसा करेगा तो.
सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
ए, मेरा बूम दबा रहा है यार, आवाज नहीं आएगा, आवाज मेरे से लेगा हितेश.
बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी
रोहित पवारांचं
तू रुक रे.
बहीण योजना कायम सुरू राहणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एसवर बंदी घालावा. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एसवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत होते.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे आर एस एसचं संघटन आहे.
अरे मोबाईल है.
आणि खरं म्हणजे अशा आर एस एसवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे.
भाई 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 जगताप म्हणताय की राज ठाकरे आणि